उन्हाळ्याची तीव्रता वाढत आहे, पण आता काळजी करायची गरज नाही, कारण विराज डेअरी घेऊन आले आहेत विराज फ्लेवर्ड मिल्क, जे देते दुधाचे पोषण, सुंदर चव आणि थंडावा. त्यामुळे आता उन्हाळ्यामध्ये थंडावा मिळण्यासाठी, छोट्या मुलांना टेस्टी खाऊ देण्यासाठी अनहेल्दी ऑप्शन्सपासून मिळवा सुटका. विराज डेअरीच्या हेल्दी फ्लेवर्ड मिल्क सोबत कडक उन्हामध्ये रहा हेल्दी आणि ॲक्टिव्ह.
नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पलूस कडेगाव मतदारसंघात माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख व संग्राम भाऊ देशमुख यांच्यात फूट पडल्याच्या चर्चा होत असताना देशमुख गटाच्या कार्यकर्त्यांच्यात प्रचंड खळबळ उडाली आहे. कार्यकर्ते आपल्या नेत्यांच्यात पडलेली फूट पाहून दुःखी झाले आहेत. सैरभैर झालेल्या कार्यकर्त्यांना देशमुख गटाची ही अवस्था पाहून काय करायचे ते सुचेना. अनेकांनी आपल्या नेत्यांना चिठ्ठ्या लिहून दुःख व्यक्त केले आहे, तर अनेक कार्यकर्त्यांना आपल्या नेत्यांना भेटताना भीती वाटत आहे. नेमके कुणाला भेटायचे? पृथ्वीराज बाबांना भेटले तर संग्राम भाऊ नाराज होतील आणि संग्राम भाऊंना भेटायचे तर पृथ्वीराज बाबा नाराज होतील, अशी भीती आता कार्यकर्त्यांना वाटत असून या दोघांच्या भांडणाचा तिसऱ्याला लाभ होणार अशा चर्चा होत आहेत. भाजपाचे जिल्हाध्यक्ष पद यावेळीही देशमुख गटालाच मिळण्याची चिन्हे होती, पण या दोघांच्या वादात हे पद अनपेक्षितपणे राहुल महाडिक यांना मिळाले. तसे अनेक भाजपा नेत्यांनी बोलूनही दाखवले आहे. देशमुख गट हा कडेगाव पलूसमधील ताकदवर गट म्हणून ओळखला जातो. विश्वजित कदम यांना आगामी काळात मोठे आव्हान उभे करू शकणारा देशमुख गटच जर फुटला तर विरोधकांचा फायदाच होणार आहे. तसेच माजी खासदार संजय काका पाटील हे राष्ट्रवादीत गेल्याने आगामी काळात खासदारकीसाठीही पृथ्वीराज बाबाच भाजपकडून ताकदवर नेते म्हणून पुढे येत असताना जर मतदारसंघातच या दोघांच्यात फूट पडली तर मात्र परिणाम वेगळे दिसू शकतात. या दोघांच्या फुटीमुळे मात्र कार्यकर्ते हे देशमुख गटापासून दुरावू शकतात, कारण नेत्यांच्यातच जर मेळ नसल्याने नेमके भेटायचे कोणाला हा प्रश्न कार्यकर्त्यांना पडला असून राजकारणच नको, आपले काम बरे किंवा कदम गट बरा असे अनेक कार्यकर्ते बोलून दाखवत आहेत. त्यामुळे पृथ्वीराज बाबा व संग्राम भाऊंनी वाद संपवून आपली ताकद दाखवावी. या दोघातला वाद संपला तर आगामी काळात आमदारकी आणि खासदारकीही देशमुख गटाकडे जाऊ शकते. त्यामुळे बाबा आणि भाऊ वाद संपवा व एकत्र या अशी आर्त हाक कार्यकर्ते देताना दिसत आहेत. Abhijit Shinde, Prime News, Vita. तुमच्या पाल्याची शिक्षणाची चिंता आता आमच्यावर सोडा. अकरावी व बारावी science, J E E, C E T, NEET आणि एन डी एसाठी चौदा वर्षांची अखंड परंपरा असलेल्या बालाजी अकॅडमीमध्ये प्रवेश सुरू. सुसज्ज क्लासरूम, प्रत्येक घटकावर भरपूर सराव चाचण्या, तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक, अकॅडमीची कडक नियमावली व काटेकोर अंमलबजावणी, हॉस्टेल व मेसची खास सुविधा. चला तर मग उज्ज्वल यशाची अखंड परंपरा असलेल्या बालाजी अकॅडमीमध्ये आजच प्रवेश घ्या व आपल्या पाल्याची चिंता सोडा. नावनोंदणी व प्रवेशासाठी More sir, Erande sir, Masal sir व शिंदे सर यांच्याशी संपर्क करा. आमचा पत्ता बालाजी अकॅडमी, प्रसाद चित्रमंदिरासमोर, अमोल स्टेशनरीच्या वरती, Vita.